Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. चिखली तालुक्यातल्या अंबाशी येथील दहा वर्षीय अरहान शेख हारून या चिमुकल्याचं घराजवळ खेळत असताना दोन दिवसांपूर्वी अपहरण झालं होतं. दरम्यान त्याचा शोध घेतला असता अरहान आढळून न आल्यानं पोलिसांमध्ये तक्रार देण्यात आली. पोलिसांनी युद्ध पातळीवर चिमुकल्याचा शोध घेतला असता गावातीलच चिमुकला अरहानचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सारला संशयावरून पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्यानं अपहरण करून अरहानचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली आहे आणि पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह उकिरड्यात पुरला असल्याचं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी अरहानचा मृतदेह रात्रीच उकिरड्यातून काढून त्या मृतदेहाला ताब्यात घेतले आणि आरोपी शेख अन्सार शेख नसीर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मात्र यामुळे आंबाशी गाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.